सर्वांना Jai Bhim. नेहमीप्रमाणे आज आपण जग बदलणारा बापमाणूस या पुस्तकातील तिसऱ्या धड्याचं वाचन करणार आहोत. तिसऱ्या धड्याचं नाव आहे वेध कोलंबियाचे. वडिलांच्या निधनानंतर अवघ्या सहाव्या महिन्यात भीमराव शिक्षणासाठी जगातील नामांकित विद्यापीठ म्हणजे अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठाकडे आक्रमण करतात, मार्गक्रमण करतात सॉरी. ही साधी गोष्ट नाही, ही एक क्रांतिकारी घटना आहे. हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. हे धैर्य, हे बळ, ही जिद्द बाबासाहेबांना वाचणाऱ्या प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली पाहिजे. ती जिद्द आपल्या आयुष्यात आली पाहिजे. संकटांना समोरे जात जात अशा प्रकारे खंबीरपणे उभे राहता आलं पाहिजे. बाबासाहेबांकडून आम्ही हे शिकलं पाहिजे. साताऱ्याचे गव्हर्नमेंट हायस्कूल या शाळेत भीमरावांचे प्राथमिक शिक्षण झाले व त्यानंतर एकोणीसशे चार साली रामजी सुभेदार आपल्या परिवारासह मुंबईतील लोअर परळ भागातील डबक चाळीत स्थानिक झाले. मग आता भीमरावांच्या पुढे पुढच्या शिक्षणाचा प्रश्न उभा राहिला. मुंबईत मुंबईतही तेव्हा अस्पृश्य विद्यार्थ्यांना सगळ्या शाळांमध्ये प्रवेश मिळत नव्हता. अखेरीस बऱ्याच प्रयत्नानंतर ओळखी काढून सुभेदारांनी एलिफंटस एलिफंटन रोडच्या सरकारी शाळेत भीमरावांचा प्रवेश निश्चित केला. त्या शाळेतही अस्पृश्य म्हणून भीमरावास वर्गाच्या बाहेरच बसावं लागायचं. आता वर्गाच्या बाहेर बसून शिकणं नवं नव्हतं, तर शिकणं महत्त्वाचं होतं. ही बाब ध्यानात घेऊन भीमरावाने आपले लक्ष अभ्यासावर केंद्रित केले. या शाळेतही भीमराव मन लावून शिकत राहिला. रामजी सुभेदार भीमरावाच्या अभ्यासाची काळजी घेत होते. त्याच्या शिक्षणासाठी काय हवं, काय नको याकडे ते कटाक्षाने लक्ष देत होते. भीमरावला अभ्यास करता यावा म्हणून घरातील वातावरण चांगलं ठेवण्याचा प्रयत्न सुभेदार करायचे. डबक चाळीत चाळीत चाळीतली ती खोली छोटी होती, पण त्या छोट्या खोलीतही भीमरावला अभ्यास करता यावा म्हणून सुभेदार स्वतः रात्री जागायचे.
आणि त्याला अभ्यासाला बसवायचे. अशा प्रकारे अभ्यास करत भीमराव त्या शाळेतून मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. भीमराव मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण होणं हे त्या काळी आधी साधी गोष्ट नव्हती. एक अस्पृश्य मुलगा वर्गाच्या बाहेर बसून कित्येक वेळा उपाशी राहून अभ्यास करतो. घरातही त्याला अभ्यास करायला नीट जागा नाही, परंतु तरीही रात्र रात्र जागून अभ्यास करतो आणि मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण होतो. ही बाब त्या चाळीसाठी, सर्व समाज बांधवांसाठी खूप मोठी होती. त्यावेळी भीमराव मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण होणं या गोष्टीची सर्वत्र चर्चा झाली. समाज बांधवांनी एकत्र येत मॅट्रिक उत्तीर्ण झाल्याबद्दल भीमरावाचा सत्कार समारंभ आयोजित करण्या करायचं ठरवलं. त्यामुळे समाजातील इतरही मुलांना प्रेरणा मिळेल आणि इतर मुलंही शिक्षणाकडे वळतील हा देखील उद्देश होता. भीमरावचा सत्कार कार्य कार्यक्रम कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली घ्यायचं ठरलं. त्यानिमित्त एक जाहीर सभा भरवण्यात आली. त्या कार्यक्रमास समाज बांधव मोठ्या संख्येने भीमरावाचे कौतुक करायला उपस्थित होते. त्या कार्यक्रमानं भीमरावलाही अभ्यासासाठी आणखीन मोठं बळ मिळा मिळालं. त्यामुळे सर्वत्र एक चांगला संदेश गेला की अस्पृश्य समाजातील एक मुलगा परिस्थितीला शरण न जाता अभ्यास करत राहिला, शिकत राहिला व त्यातून आज तो मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण झाला आहे. केळुसकर गुरुजींनी आपल्या भाषणात भीमरावाच्या अभ्यासाचं, त्याच्या जिद्दीचं, मेहनतीचं आणि सुभेदाराच्या कष्टाचं कौतुक केलं. भीमरावास पुढे शिक्षणासाठी प्रेरणा दिली. सोबतच गौतम बुद्धांचे चरित्र भीमरावास भेट दिले. सैन्यातून निवृत्त झालेल्या रामजी सुभेदारांची आर्थिक परिस्थिती हालाकीची झालेली होती. समाजातील इतर परिवारातील भीमरावच्या वयाची मुलं मिळेल त्या कामाला जायची व दोन पैसे आणून परिवाराला हातभार लावायची. परंतु रामजी सुभेदारांनी भीमराव भीमाकडून अशा कष्टाची अथवा पैशाची अपेक्षा केली नाही, तर आपल्या मुलाने शिकावं, शिक्षणात त्याने पुढे जावं, उच्च शिक्षित व्हावं, समाजासाठी काम करावं हे ध्येय त्यांनी मनाशी बाळगलं होतं.
म्हणून एक वेळ घरात खायला नसेल तरी चालेल, पण भीमाचं शिक्षण थांबलं नाही पाहिजे, असे रामजी सुभेदार बोलून दाखवत असत. आता मॅट्रिक उत्तीर्ण झालेला भिवा भिवाला पुढे महाविद्यालयीन शिक्षणासाठी अधिक पैशांची गरज होती व तो पैसा कसा उभा करायचा हा मोठा प्रश्न उभा राहिला होता. तेव्हा केळुसकर गुरुजींनी रामजी सुभेदारांना व भिवाला महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्याकडून अस्पृश्य विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देण्यात येते ही माहिती दिली. मग त्यानंतर स्वतः केळुसकर गुरुजीच महाराजा महाराजा स महाराजा सयाजीराव गायकवाड मुंबईमध्ये आलेले असताना भीमरावला घेऊन महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्याकडे भेटीस गेले. त्या ठिकाणी त्यांनी भीमरावाची सर्व परिस्थिती, भीमरावाची बुद्धिमत्ता, हुशारी, अभ्यासाप्रती असणारी त्याची तळमळ महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या कानावर घातली. भीमरावाची हुशारी पाहून व शिकण्याची तळमळ पाहून पुढील शिक्षणासाठी महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या वतीने भीमरावाला दरमहा पंचवीस रुपये शिष्यवृत्ती देण्याचे मंजूर करण्यात आले. तसेच शिक्षण पूर्ण केल्यानंतर भीमरावाने बडोदा संस्थानात नोकरी करण्याची अट घालण्यात आली. शिष्यवृ शिष्यवृत्ती मंजूर झाल्यानंतर शिक्षण घेण्याचा मार्ग सोपा झाला. या आनंदाने भीमरावास समाधान वाटले व भीमरावाने महाविद्यालयीन शिक्षणासाठी तीन जानेवारी एकोणीसशे आठ रोजी मुंबईतील एलिफंटस महाविद्यालयात प्रवेश घेतला. आता भीमरावाचा महाविद्यालयीन शिक्षणाचा मार्ग खुला झाला होता व भीमराव शिक्षणाच्या त्या सागरात राजहंसाप्रमाणे विहार करू लागला. तासनतास अभ्यासात राहणारा भिवा तहान भूक विसरून अभ्यास करत राहिला. या एलिफंटन एली एलिन्सफंटन महाविद्यालयात भीमरावांना इंग्लि इंग्रजी विषयासाठी प्रोफेसर मुलर तर फारसी विषयासाठी प्रोफेसर के बी इराणी हे शिक्षक होते.
मराठी परिवारात वाढलेला, मराठी समाजात घडलेला, जन्मजात मराठी भाषा असणाऱ्या समाजात वावरणाऱ्या भीमरावास शिक्षणात मात्र इंग्रजी आणि फारसी विषय निवडावे वाटले आणि त्या विषयात विशेष प्रावीण्य मिळवत भीमराव पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक गुण मिळवत असत. ही विशेष बाब आहे. अभ्यासक्रमात हे विषय असले तरी बी ए मरा बी एसाठी भीमरावांनी राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र हे मुख्य विषय निवडलेले होते. एलिफंटस महाविद्यालयातून हे दोन मुख्य विषय घेऊन भीमराव आंबेडकर जानेवारी एकोणीसशे तेरा साली bachelor of arts B A म्हणजेच कला शाखेचे पदवीधर म्हणून उत्तीर्ण झाले. बी ए परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर ठरल्याप्रमाणे भीमराव बडोदा नरेश महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या आर्थिक सहाय्यातून मुक्त व्हावे व शब्द पाळावा या विचारातून बडोदा संस्थानात नोकरीसाठी तात्काळ तेवीस जानेवारी एकोणीसशे तेरा रोजी रुजू झाले. भीमराव आंबेडकर नोकरी करण्यासाठी बडोदा बडोदा संस्थानात गेले, परंतु त्या ठिकाणी त्यांना जातीयतेने जातीयतेचे भयानक चटके सहन करावे लागले. त्यांच्या सामाजिक स्तरावर जातीय भेदभावातून मोठ्या प्रमाणावर छळ होत होऊ लागला. राहायला घरही मिळेना. नाव बदलून खोटी जात सांगून तेथे त्यांना भीत भीत दिवस काढावे लागले. अशातच वडील रामजी सुभेदार खूप आजारी असल्याची तार त्यांना मिळाली. आपल्या वडिलांवरील निरपेक्ष प्रेमामुळे भीमराव बडोद्यावरून तात्काळ मुंबईस निघाले. दोन दिवसांनी मुंबईत पोहोचले आणि भीमरावांची व वडिलांची भेट झाली. भेटीनंतर काही वेळानेच पिता रामजी सुभेदार यांनी प्राण सोडले. तो दिवस होता तीन फेब्रुवारी एकोणीसशे तेरा. बालपणीच आईविना पोरक्या झालेल्या भीमरावांचं आज पितृछत्रही हरपलं आणि भीमराव आई वडिलांना पोरके झाले. पण आता आधाराचं झाड म्हणून पत्नी रमाई त्यांच्या सोबतीस खंबीरपणे खंबीरपणे उभ्या होत्या. अचानक वडिलांचे निधन झाल्याने भीमराव आणि परिवार विस्कळीत झाला होता.
कारण कायम आपल्या पुस्तकावर प्रेम करणारे, तासन तास अभ्यास करना अभ्यासात रमणारे आणि आता नोकरीसाठी बडोद्याला गेलेले भीमराव आपल्या परिवारासह जास्त वेळ देऊ शकत नव्हते. पित्याप्रमाणे रमाईची काळजी घेणारे घरातील ज्येष्ठ व कर्ता पुरुष म्हणून रामजी बाबा परिवाराचा आधार होते. आता रामजी बाबाच गेल्याने रमाई हतबल झाल्या होत्या, कोसळल्या होत्या. बडोद्यातील छळ, भीषण जातीवाद व इकडे वडिलांचे निधन या सर्व गोंधळात भीमराव पुन्हा लगेच बडोदा संस्थानात नोकरीवर रुजू होऊ शकले नाहीत. फक्त नोकरी करून पैसा कमावणे किंवा सुखी संसारात रमणे या गोष्टीत न अडकता आपल्याला पुढचं शिक्षण घ्यावं लागेल. फक्त भारतातीलच नव्हे तर जगातील महत्त्वाच्या विद्यापीठातून आपल्याला शिकावे लागेल, हे विचार भीमरावांच्या डोक्यात घोळत होते. आणि भीमरावांना खुणावू लागले होते अमेरिकेचे कोलंबिया विद्यापीठ. येथे आम्ही या गोष्टी कायम आवर्जून लक्षात घेतल्या पाहिजे की रामजी सुभेदार यांचा परिवार जेव्हा मुंबईत डबकचाळीत स्थानिक झाला होता तेव्हा त्या ठिकाणी चाळीतील खोली ही दहा बाय दहा अकराची होती, दहा बाय दहा आकाराची होती. त्या दहा बाय दहाच्या खोलीत नुकताच लग्न झालेले भीमराव, त्यांची पत्नी रमाई, इतर भावंड, रामजीबाबा, शेळ्या असा सारा परिवार एकत्र होता. त्या एवढ्याशा खोलीत आपल्या मॅट्रिकचा अभ्यास भीमराव कसा करत असेल हा प्रश्न आम्हाला पडला पाहिजे. आज आमची घरं one B H K, two B H K झाली. विद्यार्थ्यांना अभ्यास करायला स्वतःच्या वेगळ्या रूम आहेत, अभ्यासिका आहेत, पुस्तकांसाठी मोठमोठी ग्रंथालय आहेत. पण त्या काळात भीमरावांनी त्या एवढ्याशा खोलीत कसा अभ्यास केला असेल? त्या खोलीत जर रात्री सगळेजण झोपलेले तर तिथे अभ्यासाला बसायलाही जागा नसायची. तेव्हा अर्धी रात्र भीमराव झोपायचा तेव्हा रामजी बाबा बाहेरच असायचे आणि रामजी बाबा अर्ध्या रात्री जेव्हा घरी यायचे तेव्हा भीमरावाला अभ्यासासाठी झोपेतून उठवायचे आणि त्याला अभ्यासाला बसवायचे.
अन त्याच्या रिकाम्या झालेल्या जागेवर स्वतः अंग टाकायचे. किती कष्ट आहेत हे. मुलाच्या भविष्यासाठी बाप म्हणून रामजीबाबांनी किती मोठा त्याग केलाय हे या गोष्टीवरून लक्षात येते. कोणत्याही बापाने आपल्या मुला मुलीच्या भविष्यासाठी आणि भवितव्यासाठी जर अशा प्रकारे दक्षता घेतली तर लेकरं बाबासाहेबांसारखी घडत असतात. आता सध्या परिस्थितीमध्ये झालंय काय, तर प्रत्येक आईबापाला वाटतं की माझ्या मुलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं घडावं, त्यांच्यासारखं यश संपादन करावं, त्यांच्यासारखा तो हुशार असावा. परंतु वास्तव असं आहे की इथे मुलगा बाबासाहेब व्हावा असं सगळ्यांना वाटतं, पण कोणताच बाप रामजी बाबा व्हायला तयार नाही, तसा त्याग करायला तयार नाही. हे भयानक सत्य आहे. रामजी बाबांचे निधन फेब्रुवारी महिन्यात झाले आणि भीमराव जुलै महिन्यात शिक्षणासाठी अमेरिकेला गेले. म्हणजे यातून आम्ही हे लक्षात घेणे गरजेचे आहे की आई बालपणीच वारली, नुकतंच वडिलांचे निधन झालंय, आता घरी एकटी पत्नी संसार कसा सांभाळणार हा मोठा प्रश्न आहे. खिशात पैसे नाहीत, शिष्यवृत्ती मिळवून कसंबसं शिक्षण पूर्ण झालंय. या सगळ्या परिस्थितीतून मार्ग काढत न थांबता, हार न मानता, रडत न बसता, खचून न जाता बावीस वर्षे वयाचे भीमराव आंबेडकर धैर्याने उभे राहतात, दुःख बाजूला सारतात आणि आपल्या ध्येय निश्चित करतात. वडिलांच्या निधनानंतर अवघ्या सहाव्या महिन्यात भीमराव शिक्षणासाठी जगातील नामांकित विद्यापीठ म्हणजे अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठाकडे आक मार्गक्रमण करतात. ही साधी गोष्ट नाहीये, ही एक क्रांतिकारी घटना आहे, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. हे धैर्य, हे बळ, ही जिद्द बाबासाहेबांना वाचणाऱ्या प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली पाहिजे. ती जिद्द आपल्या आयुष्यात आली पाहिजे. संकटांना सामोरे जात जात अशा प्रकारे खंबीरपणे उभे राहता आलं पाहिजे. बाबासाहेबांकडून आम्ही हे शिकलं पाहिजे. आज हे पुस्तक तुमच्या हातात असताना तुम्ही जर थोडं शांत मनाने विचार केला, आज जग इतकं पुढे गेलेलं आहे, सगळी साधने आज आमच्या हातामध्ये आहेत. आजही आपला मुलगा मुलगी घरातून कॉलेजला गेली तरीही आई वडील फोन करून काळजीने विचारतात की पोचलास का कॉलेजमध्ये. परंतु आजपासून एकशे दहा वर्षापूर्वी भीमराव आंबेडकर नावाचा हा ज्ञानवंत शिक्षणाच्या ओढीने मुंबई महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्याही सीमा ओलांडून शिक्षणासाठी अमेरिकेसारख्या महाकाय देशात पाऊल टाकणार होता. कुठली वस्ती, कोण लोक, ना कोणी ओळख, ना कोणता वशिला, ना खिशात बक्कळ पैसा, कोणतीच गोष्ट अशी नाही की तिच्या जीवावर मी सगळं साध्य करेन असं म्हणावं. परंतु एक गोष्ट या भीमरावांच्या जवळ होती, त्याच्या जीवावर मी जग जिंकू शकतो ही खात्री त्यांना होती. ती गोष्ट म्हणजे प्रचंड अभ्यास करण्याची तयारी. आपल्या जिद्दीच्या अभ्यास करण्याच्या तयारीच्या जोरावर भीमराव आंबेडकर आजपासून एकशे दहा वर्ष आधी शिक्षणासाठी अमेरिकेला निघाले. अमेरिकेतील कोलंबिया या विद्यापीठामध्ये त्यांना प्रवेश मिळाला. त्यांना या परदेशाच्या नव्या वाटे वाटेवरील प्रवासालाही बडोद्याचे महाराजा सयाजीराव गायकवाड यांचे सहाय्य लाभलं होतं. वडील रामजी सुभेदार यांचे निधन होण्याआधी बडोदा संस्थान संस्थानात नोकरीस गेलेल्या भीमराव आंबेडकर यांना त्या ठिकाणी प्रचंड सामाजिक अन्याय व जातीय विषमतेचे चटके सोसावे लागले होते. ही बाब त्यांनी महाराजा सयाजीराव गायकवाड यांना सांगितली. महाराजांनी त्यावर विशेष प्रतिक्रिया न देता भीमराव आंबेडकर यांना अमेरिकेला शिक्षणासाठी पाठवणे पसंत केले. आणि खऱ्या अर्थाने भीमराव आंबेडकर त्यांच्यासाठी परदेशात शिक्षणासाठी दार खुली झाली. चार एप्रिल एप्रिल एकोणीसशे तेरा रोजी बडोदा संस्थानाच्या विद्याधिकाऱ्यांनी परदेशी अभ्यास करण्यासाठी जाणाऱ्या चार विद्यार्थ्यांना प्रत्येकी दरमहा साडे अकरा पाऊंड शिष्यवृत्ती मंजूर केली व या विद्यार्थ्यांकडून अमेरिके अमेरिकेला शिक्षण घेऊन भारतात परत आल्यानंतर बडोदा संस्थानात नोकरी करण्याचे एक करारपत्र लिहून घेण्यात आले. या करारानुसार भीमराव आंबेडकर यांना शिष्यवृत्तीची मुदत पंधरा जून एकोणीसशे तेरा ते चौदा जून एकोणीसशे सोळा पर्यंत एकूण तीन वर्षाची होती.
विचार करा, आजही महाराष्ट्रातीलच एखाद्या विदर्भ किंवा मराठवाड्यातील विद्यार्थ्याला पुणे विद्यापीठामध्ये घेऊन शिकायचं म्हटलं तरी कसे ॲडमिशन घ्यावं, प्रवेश कसा मिळेल, त्याच्यासाठी काय करावं लागेल, तिथं माझ्या ओळखीचे कोणी भेटेल का, मला पुण्यात राहायला जमेल का, हे असे हजार प्रश्न पडतात. आज आम्ही डिजिटल झालो आहोत. आज आमच्या हातात मोबाईल आहे. एका क्लिकवरती जगातील कोणतीही गोष्ट शोधता येते. सगळ्या प्रवेश प्रक्रिया मोबाईलवर कळतात. परंतु ज्या काळात पत्र पाठवणे, तार करणे याच्याशिवाय संपर्काची कोणतीच साधनं नव्हती, त्या काळात एक गरीब व अस्पृश्य घरात जन्माला आलेला भीमरावांनी कशा ओलांडल्या असतील या सगळ्या सीमा, कसं साध्य केलं असेल हे सगळं, हा जर एकदा विचार केला ना तर कळेल की सोपं नव्हतं हे. हे साध्या हे साध्य करण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं होतं. अखेर मुंबईच्या बंदरातून भीमरावांना घेऊन एस एस अंकोना जहाज निघालं आणि एकवीस जुलै एकोणीसशे तेरा रोजी दुपारी बारा वाजता भीम भीमरावांचं अमेरिकेच्या मातीत न्यूयॉर्क शहरात पहिलं पाऊल पडलं. ज्ञान ज्ञानार्जनासाठी आतुर असलेल्या राजहंसाला ज्ञानाच्या महासागराचा किनारा लाभला. आता खऱ्या अर्थाने सुरू झाला होता भीमराव ते बाबासाहेब होण्याचा प्रवास. अर्थतज्ज्ञ तत्कालीन व्यवस्थेत रुपयाचीही किंमत नसणाऱ्या समाजात जन्माला येऊन बाबासाहेब तुम्ही या देशातील रुपयाच्या समस्येचे सविस्तर विश्लेषण केले आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा पाया घातला. Thank you Babasaheb. सर्व श्रोत्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझ्या लाईव्ह सेशनमध्ये येऊन माझा आजचा हा वेध कोलंबियाचे तिसरा धडा, वेध कोलंबियाचे पाठ तिसरा हा ऐकला.
तर उद्या आपण चौथा धडा वाचणार आहे, जागतिक अर्थतज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हा या पुस्त हा हे पुस्तक वाचताना थोड्याफार माझ्याकडून चुका झाल्या असतील वाचताना, शब्दाचं म्हणजे जो रिअलमध्ये शब्द असते त्याच्यामध्ये काही बोलताना अडक अडकलो असेल तर मला सर्व माफ करतील. आणि हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे आणि प्रयत्न हाच आहे की मी हे पुस्तक एकटा वाचलो असतो तर या पुस्तकामधील जे काही माहिती आहे, जे जगदीश ओहोळ यांनी लिहिलेलं जग बदलणारा बापमाणूस, ही माहिती फक्त मलाच कळली असती. पण माझा एक उद्देश असा आहे की बहुसंख्य समाजातील लोकांना बाबासाहेब कळावे आणि या पुस्तकातील जी काही माहिती लिहिलेली आहे बाबासाहेबांबद्दल ते सर्वांना माहिती व्हावी, याच उद्देशाने मी या पुस्तकाचं वाचन करत आहे. तर चला मग आज आपण इथंच थांबू. सर्वांना पुनश्च Jai Bhim.